दरम्यान चॅनेल बी च्यावतीनं आयोजित केलेल्या योग दिनानिमित्त विविध मान्यवरांनी काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
यावर्षी पण आपण अ, योगा डे निमित्त एक योगा सेशनचं आयोजन केलेलं आहे आणि अ, आपले अ, ह्यावेळेस मला अ, तीन लोकांना thank you म्हणायचं आहे. ते आपले तीन स्पॉन्सर्स, गो ग्रोमोर, मुलानी ट्रेडर्स आणि स्वास्थ्यम हॉस्पिटल. आणि आज आपलं इथे अ, ऐश्वर्या कांजरकर मॅडम ट्रेनर म्हणून आलेल्या आहेत. So thank you so much.
शारीरिक व मानसिक आरोग्य राखण्यासाठी नियमित योगासन करणं फार महत्त्वाचं आहे. योग ही भारताने जगाला दिलेली सर्वोत्कृष्ट देणगी आहे आणि आपण सर्वजण एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योगासन दिन म्हणून साजरा करतो. तर इथं आज आपण सर्वांनी बघितलं तर ज्या पद्धतीनं आपल्याला योगासनची माहिती दिली त्यामुळे आपल्याला लक्षात आलं की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपल्याला स्ट्रेस फ्री राहायचं असेल तर योगासन करणं किती महत्त्वाचं आहे. तसेच इथं बोलवल्याबद्दल मी बी चॅनलचे पर सर्वप्रथम आभारी आहे.
मी इरफान मुलानी, मुलानी ट्रेडर्सतर्फे सर्वांना आज एकवीस जून योग दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. प्रथमतः आज बी न्यूजतर्फे योग शिबिर आयोजन केलं होतं. त्यामध्ये ऐश्वर्या मॅडमनी चांगलं मार्गदर्शन केलं योगासंदर्भात. योगा आपण रोजचं क करतच असतो, पण ती शास्त्रीय पद्धत कशी आहे योग करण्याची ती आज आम्हाला कळाली. योगाबरोबरच म्हणजे व्यायाम यावर आहार पण जास्त तितके तेवढंच किंवा त्यापेक्षा जास्तच महत्त्वाचा आहे. आहारामध्ये आपण दुपारचं किंवा रात्री जेवण व्यवस्थित घेतो, पण मधल्या वेळी काय खायचा हा प्रश्न पडतो आपण. त्यावेळी आपण जंक फूड किंवा तळलेले स्नॅक्स असं खातो. त्यासाठी आपल्याकडे भरपूर प्रकार आहेत. विविध धान्य वापरून आपण त्यांचे चुरमुरे, चणे, वाटाणे, शेंगदाणे, लाह्या, पोहे बनवले आहेत. ते तुम्ही आहे तसं पण खाऊ शकताय किंवा त्याचा नमकीन, रोस्टेड स्नॅक्स किंवा कॉर्नफ्लेक्सला पर्याय म्हणून असं वापरू शकताय.